रायगड जिल्ह्यातील विविध भागातून आळंदीकडे जाणाऱ्या कोकणातील दिंड्यांचे खोपोलीमध्ये आगमन झाले. खांद्यावर भगवे ध्वज, मुखामध्ये हरिनामाचा गजर, त्यामुळे शहरातील विविध भागात भक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले. आळंदीमध्ये होणाऱ्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी वारकरी पायी दिंडीमध्ये सहभागी झाले असून यंदा महिलांची संख्या ही मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. दिंडीमध्ये चालण्याचा आनंद वेगळाच असतो, त्यामुळे आळंदीमध्ये गेल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर मनाला समाधान लागते, असं दिंडीतील महिलांनी सांगितलंय. तर खंडाळा घाट चढण्यापूर्वी आदल्या दिवशी सायंकाळी या सर्व दिंड्या मुक्कामासाठी khopoli शहरात असतात. या सर्व दिंड्यांचे khopoli शहरातील विविध भागात देवळांमध्ये निवास असतो. परिसरातील ग्रामस्थ या आलेल्या दिंड्यातील पाहुण्यांचे भोजनासह निवासाची व्यवस्था करतात. त्यानंतर त्यांचे आळंदीकडे प्रस्थान होते. या सर्व दिंडी घाटातून जात असताना संपूर्ण घाट परिसरात हरिनामाचा गजर ऐकावयास मिळतो. लोणावळ्यातही या सर्व दिंड्यांचे स्वागत जोरदार केले जाते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.